नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये डांबरी रोड टच 7 गुंठे जागेसहित 2 BHK bungalow विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे ठिकाण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच ओरोस येथे असून एकूणच आजचा आपला हा 7 गुंठेचा प्लॉट आहे. या 7 गुंठे जागेपैकी 6 गुंठे जागा ही NA म्हणजेच बिनशेती असून 1 गुंठे जागा ही ॲग्रिकल्चर म्हणजेच शेत जमीन आहे. तसेच ही प्रॉपर्टी ही NA जागेमध्ये असल्याकारणाने तुम्ही येथे कोणत्याही नॅशनलाइज बँकेचे होम लोन घेऊन देखील ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला 7 गुंठे जागेसहित 1200 स्क्वेअर फीट आकारमानाचा 2 BHK सन 2023 मध्ये बांधकाम केलेला बंगलो देखील मिळून जाणार आहे. पाहण्यासाठी येथे तुम्हाला स्वतंत्र अशी RCC विहीर देखील उपलब्ध आहे. तसेच बंगलोच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जागा मालकांनी बऱ्याच फळ व फुलझाडांची लागवड देखील केलेली आहे. यासोबतच येथे बरीच मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे झाडांची लागवड देखील करू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या प्रॉपर्टीमध्ये असलेला बंगलो पाहूया. सुरुवातीला प्रशस्त मोठी अशी गॅलरी आहे आणि जागा मालकांनी या गॅलरीमध्ये चिरा टाईल्सचा वापर केल्याने या बंगलोची शोभा अजूनच खुलून दिसते. तर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल, एवढा सुंदर बंगलो जागा मालक का बरं विकत आहेत? तर जागा मालकांची आपल्या मूळ गावी बदली झाली असल्याकारणाने जागा मालक हा बंगलो विकत आहेत. पूर्वाभिमुख अशी ही वास्तू आहे. तर प्रथमतः आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेस पडतो प्रशस्त असा मोठा हॉल आणि या हॉलच्या बरोबर समोर म्हणजेच उजवीकडे आपलं किचन आहे. पूर्णपणे वास्तुशास्त्र अनुसरून जागा मालकांनी या बंगलोची रचना केलेली आहे. एकूणच एक मोठी प्रशस्त गॅलरी, एक हॉल, एक kitchen, 2 bedroom, attach toilet bathroom अशी या बंगलोची रचना आहे. तर आत्ता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे किती अंतरावर आहेत. आपल्या प्रॉपर्टीपासून सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन मोजून 3 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच ओरोस फाटा म्हणजेच ओरोस मार्केट आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून 2 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या 7 गुंठे जागेसहित असलेल्या 1200 स्क्वेअर फीट आकारमानाच्या बंगलोची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 47 लाख रुपये. तर मित्रांनो, साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही साईट व्हिजिट देखील करू शकता. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.